नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. आपली संस्कृती बाय अनुराधा या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण आपले सणवार, व्रतवैकल्य याबद्दल खूप माहिती घेणार आहोत, कारण आपल्याला या सगळ्यांबद्दल माहिती पाहिजे आणि माहिती असावी असं मला वाटतं. आता आज आपण बोलणार आहोत त्या अनंत चतुर्दशीबद्दल. आता अनंत चतुर्दशीला आपण अनंताची पूजा करतो आणि गणपतीचं विसर्जनसुद्धा आपण अनंत चतुर्दशीला करतो. बऱ्याच वेळेला किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की हे दोन्ही एकच आहेत, म्हणजे गणपती बाप्पाची पूजा म्हणजेच अनंताची पूजा आहे. पण तसं नाही आहे बरं का. अनंताची पूजा म्हणजेच अनंत चतुर्दशीची जी पूजा असते ती विष्णूची पूजा असते आणि गणपती बाप्पाचं आपण त्या दिवशी विसर्जन करतो, असा हा त्यातला एक फरक आहे. आता ही अनंताची पूजा कधी करतात तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही अनंताची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशी म्हणजे काय, त्यातल्या अनंताचा अर्थ आपण बघूयात. अनंत म्हणजे न मावळणारा, न संपणारा किंवा नाश न होणारा अशा त्या अनंताची पूजा तीच आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी करतो. या दिवशी विष्णूची पूजा केली जाते. त्याबरोबर शेष आणि यमुना या गौण देवतांची सुद्धा पूजा केली जाते. असं हे अनंत चतुर्दशीचं व्रत. ज्यांच्याकडे पाच, सात किंवा दीड दिवसाचा गणपती आहे, परंतु त्यांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत केलं तरीसुद्धा चालू शकतं. अनंत चतुर्दशीची जी आपण पूजा करतो त्यावेळेला अनंत आणि अनंतीण हे दोरकं आपण त्याची पूजा करतो. आता हे आपले जुने अनंत अनंतीण आहेत बरं का. हे हा याला अनंत म्हणतात. हे असं लांब असतो आणि याला या पद्धतीने गाठवलेलं असतं आणि ही राखीसारखी दिसते, याला अनंतीण म्हणतात. ह्या दोन्ही अनंत अनंतीण आपल्याला दुकानात सहज उपलब्ध असतात. आणि नवीन ज्यावेळेला आपण अनंत अनंतीण आणतो तर त्यावेळेला ते असं पॅक असतं, ह्याच्यात ही अनंतीण दिसते आणि हा अनंत असतो. हे असं आपण पॅकेट आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतं. असं जे दोरक ज्या वेळेला विसर्जन केलं जातं तर ते नदीत केलं जातं किंवा वाहत्या पाण्यात केलं जातं. बऱ्याच वेळेला काही जणांना ते नदीच्या काठावर किंवा नदीच्या पाण्यात आंघोळीला किंवा स्नानाला गेल्यावर ते सापडतं. अशी जर आपल्याला अनंत अनंती नदीच्या काठावर किंवा नदीत सापडली किंवा वाहत्या पाण्यात कुठेही सापडली तर आपण हे अनंत चतुर्दशीचं व्रत करू शकतो. आता अनंत चतुर्दशीचं व्रत हे साधारण सत्यनारायणाच्या पूजेसारखी त्याला सगळी तयारी लागते, परंतु याच्यात दर्भाचा शेषनाग असणं अत्यंत आवश्यक असतं आणि ते बाजारात जिथे पूजेचं साहित्य मिळतं ना तिथे सर तो शेषनागसुद्धा आपल्याला मिळतो. अनंताच्या पूजेला दोन कलश ठेवले जातात. आणखीन तुम्हाला एक अशी माहिती देते की अनंताची जी पूजा असते ही चौदा गाठी मारलेल्या लाल किंवा सोनेरी रंगाच्या दोरकाची केली जाते. जे आपण रेशमी दो धाग्याला गाठी बांधतो ना, त्या प्रत्येक गाठीवर चौदा देवतांचं आवाहन केलं जातं आणि मग त्याची पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर तो जो दोरा असतो किंवा ती अनंत अनंतीण असते ती यजमान म्हणजे जो पूजा करतो त्याच्या उजव्या हातात बांधली जाते.
चौदा जशा गाठी दोरकाला बांधलेल्या असतात ना, म्हणजे त्या लाल धाग्याला बांधलेल्या असतात, त्याचप्रमाणे ह्या अनंताच्या पूजेला चौदा प्रकारच्या पत्री लागतात. नैवेद्याला बत्तासे, अनरसे किंवा तांबड्या भोपळ्याचे घारगे असे चौदा करून आपण त्याचा नैवेद्य अनंताला दाखवू शकतो. आमच्याकडे अनंताची पूजा गेले माझ्या आजे सासऱ्यांपासून आम्ही करतोय. आमच्याकडे बत्ताशाचाच नैवेद्य दाखवला जातो, परंतु काही जणांकडे भोपळ्याच्या घारग्याचा नैवेद्य दाखवला जातो. मग ती परंपरा ते तशीच पुढे चालवतात आणि ते भोपळ्याच्या घारग्याचा नैवेद्य दाखवतात. ही पूजा केल्यानंतर घरामध्ये अतिशय पवित्र वातावरण तयार होतं आणि मुख्य म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी खूप होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जर आपल्याला असं कधी दोरक सापडलं किंवा आपल्याला कोणी सांगितलं तर एक चौदा वर्ष अनंताची पूजा करायला काहीच हरकत नाही. जी जी मला अनंत चतुर्दशीची माहिती होती आमच्या गुरुजी, सासू सासरे किंवा आम्ही आज गेले कित्येक वर्ष करतोय की नाही, ती जवळजवळ सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली. आता याच्यामध्येच आणखीन एक गोष्ट अशी आहे की जुने अनंत अनंतीण म्हणजे काय, तर मागच्या वर्षी आपण अनंताची पूजा केली होती, नंतर ती माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये बांधलं होतं. त्या दिवशी मिस्टरांनी पूर्ण दिवस उपास केला होता आणि दुसऱ्या दिवशी सुचिरभूत झाल्यानंतर त्यांनी ते अनंत अन ते जे अनंत अनंतीण होते ते काढून ठेवले होते. ते अनंत अनंतीण आपण तसेच ठेवायचे असतात आणि ज्या वेळेला पुढच्या वर्षी ज्या वेळेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण अनंताचं व्रत करतो किंवा अनंताची पूजा करतो त्यावेळेला नवीन अनंत अनंतींबरोबर सुद्धा जुन्या अनंत अनंतांची सुद्धा पूजा करायची असते आणि त्यांची पूजा झाल्यानंतर जुने अनंत अनंतीण असतात त्यांचं विसर्जन करायचं असतं. आणि असे हे विसर्जित केलेले अनंत अनंतीण नदीमध्ये ज्यांना सापडतात, कारण ते आपण वाहत्या पाण्यात विसर्जन करतो, ज्यांना सापडतील त्यांनी अनंत चतुर्दशीचं व्रत करायला काही हरकत नसते, त्यांची अर्थात त्यांची इच्छा असेल तर. नाहीतर समजा जर तुम्हाला सापडलं आणि तुम्हाला ते शक्य नसेल काही कारणाने अनंताचं व्रत करणं, तर त्याच पाण्यामध्ये ते अनंत अनंतीण आपण विसर्जित करून टाकायचे, म्हणजे सोडून द्यायचे, म्हणजे मग आपल्याला ते करता येणार नाही. हा एक मला आत्ता सुचलेला उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगितला. अशा तऱ्हेने आपण अनंत चतुर्दशीचं हे व्रत करू शकतो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती बाय anuradha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना या चॅनलबद्दल सांगायला विसरू नका, कारण ही जी मी माहिती देते आहे ती एक आई म्हणून, आजी म्हणून, मावशी म्हणून, काकू म्हणून तुम्हाला देत असते की निदान अनंताचं व्रत म्हणजे काय असतं हे तुम्हाला माहिती पाहिजे. समजा जर आपल्याला कोणी विचारलं की अनंताच्या व्रताबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का हो, तर आपल्याला असं नको व्हायला की आम्हाला काही माहिती नाही. हे व्रताबद्दल तर झालंच, पण काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात. जसं आपण परवा सुपारीचा टाकला की नाही व्हिडिओ, सगळ्यांना तो आवडला आणि छान माहिती आपल्याला त्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगता आली. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपली संस्कृती बाय anuradha हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना कळवा. धन्यवाद.